आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
उमरग्यात रोटरी व व्यापारी महासंघाच्या वतीने खुली मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. रोटरी क्लब व व्यापारी महासंघाच्या वतीने शहरात खुली मॅरेथॉन स्पर्धा रविवार दिनांक दोन रोजी संपन्न झाली. सकाळी सहा वाजता शहरात आयोजित केलेल्या या भव्य मॅरेथॉन स्पर्धेत राज्यातील विविध जिल्ह्यातून दोनशे मुलामुलींनी सहभाग घेतला. स्पर्धेचे उद्घाटन उपविभागीय अधिकारी गणेश पवार, आमदार प्रवीण स्वामी, माजी आमदार ज्ञानराज चौगुले व रोटरीचे अध्यक्ष सतीश साळुंके, सचिव जुगल खंडेलवाल, प्रोजेक्ट चेअरमन अनिल मदनसुरे, जिजाऊ ब्रिगेडच्या सौ सुनंदा माने व सौ दीपाली स्वामी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. या स्पर्धेत दोनशे मुलामुलींनी दहा किलोमीटर अंतर पूर्ण करून स्वतःचा आत्मविश्वास दाखवला. ही स्पर्धा खुला पुरुष, महिला व पंचेचाळीस वर्षावरील पुरुष या गटात घेण्यात आली. या स्पर्धेत पुरुष खुला गटाने वक्रसेन जाधव प्रथम सात हजार एकशे, विराज जाधवर द्वितीय पाच हजार एकशे तर नामदेव भोसले यांनी तृतीय तीन हजार एकशे रुपये व स्मृतिचिन्ह मिळवले. खुला गट महिलामधून प्रीती माने प्रथम तीन हजार एकशे, दुर्गा दुर्गाशक्ती पवार द्वितीय दोन हजार एकशे तर राधामम्मीने तृतीय अकराशे रुपये व स्मृतिचिन्ह पटकावले. पंचेचाळीस वर्षावरील खुल्या गटातून गोविंद चौधरी प्रथम तीन हजार एकशे, विद्यासागर फुलसुंदर द्वितीय दोन हजार एकशे तर शिवाजी पांचाळ तृतीय अकराशे व स्मृतिचिन्हाचे मानकरी ठरले. या स्पर्धेतील प्रत्येक सहभागी स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पदके देण्यात आली. विजेता मुलामुलींना माजी आमदार ज्ञानराज चौगुले, रोटरीचे अध्यक्ष सतीश साळुंके, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष रणधीर पवार, सचिव जुगल जुगल किशोर खंडेलवाल यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. या स्पर्धेतील बक्षिसे माजी आमदार ज्ञानराज चौगुले, अनिल सगर, डॉक्टर विजय बेडदुर्गे, मने मनीष माणिकवार, प्राचार्य संजय अस्वले, प्राध्यापक धनंजय मेनकुदळे, ॲडव्होकेट अक्षय तोतला, नितीन होळे यांच्या वतीने देण्यात आली. प्राचार्य संजय अस्वले, प्रशांत कुलकर्णी, डॉक्टर नजीर शेख, व्यापारी महासंघाचे सचिव शिवप्रसाद लड्डा, उपाध्यक्ष मनीष माणिकवार, मनीष सोनी, कलशेट्टी पाटील, अमर परळकर, प्राध्यापक युसुफ मुल्ला, डॉक्टर राजकुमार कानडे तसेच संताराम मुरजानी व संताराम मुरजानी तसेच मुख्याध्यापक अजित गोबरे, रणजित बिराजदार, परमेश्वर सुतार, प्राध्यापक राजू जोशी, पुष्पलता पांढरे, प्राध्यापक रवी आळंगे, शिवकुमार दळवी, विकी चव्हाण, ओंकार मदने, दादाराव कोलगे, कृष्णा मोरे, गणेश वाघमोडे, संदीप दामावळे आदींनी परिश्रम घेतले. संजय देशमुख यांनी सूत्रसंचालन केले तर आभार परमेश्वर सुतार यांनी मानले. यावेळी विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.